रोजचं तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर आज नवीन काहीतरी बनवूया. पहिला एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जिरं आहे, जिरं घातले त्यामध्ये, खोबरं, कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे त्यामध्ये. कोथिंबीरमुळे छान चव येते या पदार्थाला. त्यानंतर एक चिमूटभर हळद घातलेली आहे, चवीपुरते मीठ, तिखट आणि माझ्याकडे चंद्रकांत नावाचं लोणचं आहे आंब्याचं. तुमच्याकडे कोणतंही असेल तर त्यामधलं थोडंसं मसाला वापरा तुम्ही. थोडं मिसळून घ्यायचं छानपैकी. नंतर एक 4 पाकळी लसूण घेऊन ते बारीक ठेचून तेही घालायचं आहे. कसुरी मेथी एक चमचा कसुरी मेथी घ्यायचा आहे. परत मिक्स करायचं आहे सगळं. थोडंसं 1-2 चमचे होईल एवढं तेल घालून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सारण असं दिसेल. त्यामध्ये थोडी माझ्याकडे चिंचेची चटणी आहे, तुमच्याकडे चिंचेचा कोळ असेल तो मिक्स केला तरीही चालेल. आता थोडेसे तीळ घालूया. तिळामुळे काय होतं की छानच चव येते त्याची. आता हे सगळं सारण एकसारखं मिसळून घेऊया. छान मिसळून घेतल्यानंतर ह्याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे. छोटे छोटे बॉल तयार करायचे. ह्यामध्ये मी 3च बॉल झाले माझे आणि एक छोटासा झाला. आता मी कणिक आधीच मळून ठेवलं होतं. कणिक मळण्याची प्रक्रिया तर तुम्हाला सांगायची गरजच नाही, कारण की रोजच सगळेजण आपण रोजच करतो, चपाती करतो, तेच कणिक मी इथे वापरलेली आहे. आणि त्यामध्ये त्याचे पण मी छोटे छोटे बॉल केलेत. आणि या बॉलमध्ये आता मी काय करणार आहे, ते बनवलेले छोटे छोटे सारण घालणार आहे. सारणाचे जे बॉल आहेत ते मी त्यामध्ये घालणार आहे. मग छानपैकी यामध्ये मळून चांगलं मिसळून घेतल्यानंतर ह्याचे अगदी छान त्याचे पुढील तोंड आहे ते बंद करून टाकायचे. बंद केल्यानंतर अशा प्रकारे मी तिन्ही माझे जे गोळे आहेत तयार केलेले ते तिन्ही भरून घेते. तिन्ही भरून घेतलेले आहेत. बघा माझ्या ह्याच्यामध्ये सारणापासून 3 गोळे मोठे मोठे मी तयार केलेत. आता हे छान लाटून घ्यायचं आहे. जसं आपण पोळी लाटतो किंवा चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्यानंतर त्या गोल अगदी छान लाटून घ्यायचं आहे. आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला तवा गरम करायला ठेवायचा आहे.
तवा गरम केल्यानंतर आपली पोळी लाटून झालेली असेल त्या तव्यावर आपण काय करायचं, थोडंसं एक अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि त्यावर लाटलेली पोळी घालायची आणि ती पोळी काय करायचं आहे, व्यवस्थित एका बाजूने चांगली भाजून घ्यायची आणि त्यानंतर त्याला परतून घ्यायचं आहे. दुसरी बाजू अगदी छान तेल लावून भाजून घ्यायची आहे. थोडंसं खरपूसपणे भाजलं की त्याची टेस्ट खूपच छान येते. बघा, हा असा पराठा केलेला आहे आज आणि हा पराठा खूपच चविष्ट लागतो. आणि कसं आहे की मग रोज आपण तेच तेच खातो, मग कधीतरी भाजी नको असते आपल्याला किंवा मुलांना डब्याला झटपट काहीतरी करण्यासाठी असा हा पदार्थ, असा हा पराठा खूप उपयोगी पडेल. आणि असा पराठा कोणाला नाही आवडणार, कारण की हा चवदार तर आहे, चविष्ट पण आहे आणि चमचमीत पण वाटतो खायला कधीतरी. आणि ह्या दिवसामध्ये तर, पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर खूपच छान वाटतं खायला. नक्की हा पराठा तुम्ही करून बघा, मी सांगते म्हणून एकदा करून बघा, तुम्हाला ह्या पराठा खूप आवडेल. लहान मुलं तर हा सॉसबरोबर किंवा दहीबरोबर, बरं लहानच का मोठेहीसुद्धा याची टेस्ट दही आणि सॉसबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर आनंदात घेऊ शकतात. बघा, एन्जॉय करा, हेल्दी खा आणि मस्त राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so very much.